U A E विरुद्ध पाकिस्तान सामना जिंकल्यामुळे सुपर फोरमध्ये पुन्हा भारताशी लढत. टीम इंडिया विरुद्ध पाकिस्तानचा पुन्हा होणार सामना. तर सामना तो केव्हा, किती तारखेला आणि कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाकिस्तान क्रिकेट संघाने थेट आशिया कपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. टीम इंडियाने हस्तांदोलन टाळल्यानंतर मॅच रेफरीवर कारवाई करण्याची मागणी पाकिस्तानी क्रिकेट संघाने केली होती. पण आपला निर्णय बदलत पाकिस्तानने नंतर U A E विरुद्ध सामना खेळला, त्यात पाकिस्तानचा विजय झाला. पाकिस्तान संघाने U A Eचा एक्केचाळीस धावांनी पराभव करत साखळी फेरीतील दुसरा विजय मिळवला. पाकिस्तानने U A Eला एकशे सत्तेचाळीस धावांचे आव्हान दिले होते, पण U A Eला सतरा पॉईंट चार ओव्हरमध्ये एकशे पाच धावा करता आल्या. पाकिस्तानच्या या विजयाने बी ग्रुपमधून सुपर फोरमध्ये प्रवेश करणारा भारतानंतरचा दुसरा ठ संघ ठरला आहे. सुपर फोरमध्ये पाकिस्तान गेल्यानंतर आता पुन्हा भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात साखळी फेरीनंतर लढत होणार आहे. U A E विरुद्ध सामना खेळण्याअगोदर ब बऱ्याच नाट्यमय हालचाली घडल्या. भारत पाकिस्तान भारतीय सामन्यात भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन केले नव्हते, ही जबाबदारी अंपायरची होती असे सांगत पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने संबंधित अंपायरवर कारवाई करा अशी मागणी केली होती. यासंबंधी पाकिस्तानने I C सीला दोन पत्रही लिहिले, पण कारवाई झाली नाही. त्यामुळे पाकिस्तानने I C सीच्या भूमिकेविरुद्ध आशिया चषकातून माघार घेण्याचा निर्णय घेतला होता, परंतु तो नंतर मागे घेण्यात आला. तर एकवीस सप्टेंबर रोजी सुपर फोरमध्ये A one versus A two हा सामना होणार आहे. म्हणजे ए वन भारत आहे आणि आता ए टू पाकिस्तान आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये एकवीस सप्टेंबर रोजी सामना होणार आहे. तर हा सामना आपण पाहाल का? या सामन्यात तर भारताने पाकिस्तानशी हस्तांदोलन करावे का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि या सामन्यातही भारताची टीम पाकिस्तानचा धुव्वा उडवेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.